श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 8 मार्चला महाशिवरात्र आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. आता यातीलच आपल्याला एक उपाय करायचा आहे की जो आपल्या घराच्या सजावटीसाठी देखील होईल आणि की ज्यामुळे भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतील, तसेच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचाही तुम्हाला कृपा आशीर्वाद मिळेल. तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. घरामध्ये पैसा हा स्थिर राहील. पैसा येण्याचे जे काही मार्ग आहे ते मार्ग देखील मोकळे होतील. आंबा आणि आंब्याचे झाड आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्व देखील तितकेच महत्त्वाचे आहे. हिंदू धर्मात आंब्याची पाने खूप शुभ मानली जातात. या झाडाच्या पानांपासून ते लाकडापर्यंतची पूजा केली जाते. आंब्याच्या पानांचा उपयोग शुभ कार्यात होतो. आंब्याची पाने आणि लाकडाशिवाय हवनासह इतर सर्व पूजा अपूर्ण ठरते. ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या पानांचे अनेक उपाय सुचवले आहे. या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. भाग्य उजळण्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी आंब्याच्या पानांचा उपाय प्रभावी ठरतो. आंब्याच्या पानांचा उपाय करून व्यक्ती कर्ज आणि इतर संकटांतून मुक्त होऊ शकतो. जर तुम्ही आर्थिक समस्यांसह इतर संकटांमुळे त्रस्त असाल तर आपण हा उपाय आवर्जून करायचा आहे. तसेच माता पार्वतीने देखील आंब्याच्या झाडाखाली तप केले होते, त्यामुळे आंब्याच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जेव्हा कामदेव आंब्याच्या झाडावरती बसले होते आणि तेव्हाच भगवान शिवशंकरांनी त्यांचा तिसरा डोळा हा उघडला होता. त्यानंतर कामदेव हे भस्म झाले होते. नंतर आंब्याचे झाड देखील जळायला सुरुवात झाली. नंतर कामदेव जेव्हा भस्म झाला तेव्हा आंब्याच्या झाडांतून आतमधून आवाज आला की हर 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 हर. आणि त्यानंतर महादेवांनी त्या झाडाला वरदान दिले की आंब्याच्या झाडाची पाने जे पण वापरतील त्यांच्या घरामध्ये कधीही दुःख संकटे हे येणार नाही, त्यांच्या सर्व आर्थिक समस्या आर्थिक टंचाई ही दूर होईल. आणि त्यानंतर ते झाड पूर्णपणे हिरवेगार झाले. फक्त आंब्याच्या झाडातून हर हर हा शब्द आला तरी पण महादेवांनी त्याला वरदान दिले. तर आंब्याच्या पानांचा उपाय कसा करायचा याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच हर हर महादेव लिहायला विसरू नका. आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी 11 आंब्याची पाने घ्यायची आहे. आंब्याची पाने आणल्यानंतर ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. गंगाजल असेल तर गंगाजलाने देखील तुम्ही ही पाने स्वच्छ धुवून घेऊ शकता. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर स्वच्छ पुसायचे आहे. त्यानंतर आपल्याला 11 सफेद फुले घ्यायची आहे. सफेद फूल हे भोलेनाथांना अतिप्रिय आहे, त्यामुळे आपण सफेद रंगाचेच फूल घ्यायचे आहे. शेवंतीचे फूल घेतले तरी पण चालेल. नंतर आता आपण ही 11 पाने आणि 11 सफेद फुले घ्यायची आहे. एक दोरा घ्यायचा आहे. तर आपल्याला एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल असं दोऱ्यामध्ये ओवायचं आहे. याचं आपल्याला तोरण बनवायचं आहे.
पण आपल्याला हे जे काही आंब्याचं पान आहे त्या आंब्याच्या पानावर चंदनाने ओम असा शब्द लिहायचा आहे. तसेच जे काही सफेद फुले आहे त्यांच्यावरती देखील आपल्याला चंदन हे अर्पण करायचं आहे. प्रत्येक आंब्याच्या पानावरती ओम असा शब्द लिहायचा आहे आणि प्रत्येक फुलावरती आपल्याला चंदन हे अर्पण करायचं आहे. आणि ज्यांच्याकडे चंदन नसेल तर त्यांनी काय करावे, तर त्यांनी आंब्याच्या पानावरती कुंकवाने ओम लिहायचं आहे आणि प्रत्येक सफेद फुलावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि अशा प्रकारचं तोरण आपल्याला दरवाजावरती लावायचं आहे. आता चंदन हे भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपण आंब्याच्या पानांवरती चंदनाने ओम लिहायचं आहे. पण जर तुमच्याकडे चंदन नसेल तर तुम्ही कुंकवाने देखील लिहू शकता, कारण की कुंकवाने जर लिहिलं तर माता लक्ष्मी देखील तुमच्या घराकडे आकर्षित होईल. त्यामुळे तुम्ही चंदन किंवा कुंकू वापरू शकता. त्यानंतर जेव्हा हे तोरण बांधत असतो तेव्हा आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असे म्हणायचे आहे. किंवा जर तुम्ही कुंकवाने ओम लिहिला असेल तर तुम्ही ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असे म्हणायचे आहे आणि हे तोरण आपल्या दरवाजाला बांधायचे आहे. या तोरणामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जा येणार नाही. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी सारखं आजारी पडत असतं किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, आपल्या घराचीच कुठेतरी प्रगती खुंटलेली असते. तर यामागे नजरबाधा ही देखील असू शकते, कारण की भरपूर वेळा आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते आणि त्याचाच प्रभाव हा आपल्यावरती पडत असतो. तसेच आपण बाहेरून देखील भरपूर वस्तू आणत असतो, त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येत असते, त्याचा प्रभाव आपल्यावरती पडतो. त्यामुळे तुम्ही असं आंब्याचं तोरण आवर्जून दरवाजाला लावायचंच आहे. तसेच ज्यांना हा उपाय करणे, हे तोरण बनवणे शक्य नसेल तर त्यांनी काय करायचे, जर तुम्ही बऱ्याच दिवसांपासून आर्थिक समस्यांनी त्रस्त असाल तर आंब्याच्या पानांचा उपाय प्रभावी ठरतो. यासाठी आपल्याला 11 आंब्याची पाने घ्यायची आहे आणि त्यांना कच्च्या सुतामध्ये बांधायचं आहे. आंब्याची पाने घेतल्यानंतर पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसायची आहे आणि नंतर त्यांना कच्च्या सुतामध्ये बांधायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला मध घ्यायची आहे, मधामध्ये ही आंब्याची पाने बुडवायची आहे आणि ही पाने महादेवाच्या शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायची आहे. अशोक सुंदरीची जी जागा आहे त्यावरती आपल्याला ही आंब्याची पाने अर्पण करायची आहे. या उपायाने पैशाशी संबंधित समस्या दूर तर होतातच, तसेच घरात सुख शांती आणि समृद्धी देखील नांदते. मग तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय आवर्जून करू शकता. तुम्हाला मंदिरामध्ये जर हा उपाय करणे शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर घरामध्ये जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. तसेच महाशिवरात्रीच्या अगोदरचे 7 दिवस आणि महाशिवरात्रीच्या नंतरचे 7 दिवस या दिवसांमध्ये देखील तुम्ही हा उपाय करू शकता, कारण की या काळामध्ये शिवतत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे या काळामध्ये जरी तुम्ही ही सेवा केली तरी पण ती सेवा फलदायी ही ठरणारच आहे. मग प्रदोष काळामध्ये तुम्ही शिवमंदिरामध्ये हा उपाय आवर्जून करावा. यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता देखील राहणार नाही, तसेच सर्व आर्थिक टंचाई देखील दूर होईल. व्हिडिओ आवडला असेल तर हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.